राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी आणि ब्रेकिंग बातमी अशी आहे की raj thakre हे निवडणूक लढणार आहेत शिवसेनेच्या चिन्हावरती. अशा प्रकारची बातमी ही टेलिव्हिजन चॅनल असतील किंवा आपले डिजिटल न्यूज चॅनल असतील अशा माध्यमांवरती सर्रास फिरताना दिसते. ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमिका आहे आणि खरोखर raj thakre हे शिवसेनेच्या चिन्हावरती उभे राहणार आहेत का आणि निवडणूक लढणार आहेत का, ह्या सगळ्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, raj thakre आणि अमित शहा यांच्या पाठीमागच्या एक दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये बैठक झाल्या होत्या. त्या बैठकीमध्ये भरपूर चर्चा झाल्या होत्या आणि त्या चर्चापैकी असं ठरलं होतं की raj thakre हे महायुतीमध्ये येतील आणि महायुतीमध्ये आल्यानंतर त्यांची सोय कशी असेल किंवा किती जागा त्यांना दिल्या जाऊ शकतात आणि त्या कुठल्या जागा असतील किंवा ते उमेदवार कुठले असतील, अशा बऱ्याच गोष्टींवरती दिल्ली या ठिकाणी त्यांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये या सगळ्या गोष्टी ठरल्या होत्या. परंतु काही त्या त्याच्यानंतर काही एक दोन दिवसानंतर raj thakre हे मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी काल devendra fadnavis यांची भेट घेतली. त्याच्यानंतर रात्री त्यांनी आणि आज eknath shinde यांची भेट घेतली. त्या भेटींचं सत्र हे सुरूच आहे आणि ह्या भेटीच्या सत्रानंतर आता एक अशी बातमी बाहेर येते, ते न्यूज टेलिव्हिजन चॅनलवरती सुरू आहे किंवा आपल्या डिजिटल मीडियावरती सुरू आहे, चॅनलवरती सुरू आहे की raj thakre हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहेत. याचा अर्थ म्हणजे raj thakre स्वतः निवडणूक लढवणार नाही, तर raj thakre यांच्या पक्ष आणि त्या raj thakre यांचे उमेदवार असतील, असे उमेदवार हे धनुष्यबाणावरती eknath shinde यांच्या चिन्हावरती हे निवडणूक लढवत लढवायचा प्रयत्न चालू आहेत किंवा हे लढवतील अशी एक अंदाज आहे. तर मला पण सुरुवातीला असंच वाटलं की raj thakre हे धनुष्यबाण चिन्हावरती लढणार अशी मी बातमी ऐकली आणि मी थोडा शॉकमध्ये गेलो. म्हटलं raj thakre कशाला निवडणूक लढवणार आहेत, कारण raj thakre हे बाळासाहेब ठाकरेंची सावली म्हणून ओळखले जातात. त्यामुळं बाळासाहेब ठाकरेंनी जिंदगीमध्ये कधी निवडणूक लढवली नव्हती आणि त्यांनी लढायची कधी इच्छाही व्यक्त केली नव्हती. पण ते नेहमी बोलायचे की मी देशाचा पंतप्रधान बनायची माझी इच्छा आहे, जर मला वेळ मिळाली तर मी नक्की बनेल आणि ते देशासाठी बनेल, काहीतरी काम करून दाखवण्यासाठी बनेल. तसंच raj thakre त्यांची सावली म्हणून ओळखले जाते, प्रति बाळासाहेब ठाकरे असं raj ठाकरेंची ओळख आहे आणि त्यामुळं raj thakre हे निवडणूक लढवणार नाहीत स्वतः, ते त्यांच्या पक्षातील उमेदवार उभे करतील, परंतु ते शिवसेनेच्या चिन्हावरती निवडणूक लढवायची दाट शक्यता आहे. ह्यावरती तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया आहे? त्यांनी खरं शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवावी का आणि का मनसेच्या स्वतःच्या चिन्हावरती निवडणूक लढवावी? जे जे काय तुमचं मत असेल, प्रतिक्रिया असेल ते मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.